पाटील मळ्यात फुगडी चालू आहे. पाटील मळ्यात फुगडी का चालू आहे. गवर आणलेले आहे. घरात हो ना?
होय.
मग आता वंसा का पुजत्या ते?
ही पारंपरिक पहिल्यापासून पद्धत चालत आलेली आहे वडिलांच्यापासून, म्हणून आम्ही वौसा पुजतोय.
बर, मग वंसा किती बायकासनी घेऊन पुजताय असतासा?
पाच बायकासनी घेऊन पुजतो.
बर, पाच बायकासनी होय?
होय.
पहिल्यापासून परंपरा आलेली आहे.
पारंपरिक, होय.
बर.
का पुजतो? ते आम्ही का लक्ष्मीचं हे म्हणजे गौरी ही लक्ष्मीचं स्वरूप आहे ना, म्हणून आम्ही ते पुजतोय.
ते लक्ष्मी तुमच्या घरात यावी, नांदावी.
हा, लक्ष्मीच्या पावलाने गौरी म्हणजे पार्वती यावी म्हणून आम्ही लक्ष्मी वौसा पुजतोय संध्याकाळचं.
हां.
काय दोरं घेतोय.
हां.
ते पण आम्ही सगळ्या बिग्यातल्या भावकीतल्या बायका बोलवून दोरं घेतोय, ते वट्यात घेतोय आणि ते नंतर निवेदावून सोडायचं आणि भुंब दिवशी रानात पुरायचं.
बर बर.
दोरं आमच्यात परंपरे पहिल्यापासून दोऱ्याची हेच आहे, ते शेतात घालायचं असतात दोरं.
ओके.
वाळकीचे, गवारी, चवाळे शेंग, फुलं, पानं सगळी आता उगवत्यात नाही पावसाळ्यात श्रावणात, ते सगळं आम्ही दोऱ्याला बांधतोय. खारीक, बदाम हे सगळं बांधतोय आणि त्या गाठी घालून बांधतोय आणि त्यानंतर निवेदावरून गाठी सोडायची आणि दोरं फक्त ठेवून घ्यायचं आणि ते सगळं वट्टीत गौरीच्या घालायचं आणि टाकून घ्यायचं आणि दोरं तेवढं भोंब दिवशी आम्ही शेतात पुरतोय.
ते तुमच्या घरात यावे, नांदावे.
होय, समृद्धी यावी, नांदावी, लक्ष्मीच्या पावलावर गौरी यावी, दोरं घ्यायचं.
म्हणून
ही पारंपरिक आमच्यात पहिलेपासून चालत आलेलीच प्रथा आहे.
प्रथा आहे. ही आजी जुनी आहे, ही आता ही शेवटचीच पिढी आहे काय?
आजी भरणार केले.
हां.
भुबऱ्या, मग भाजी भाकरी आणि आज पोळीचा निवद.
हां.
आज वौसा पुजायचा. उद्या सकाळनं आपलं मावल्या दोऱ्या घ्यायच्या. आमचं कडेपासून हे आहे परंपरा.
पहिल्यापासून प्रथा आहे तुमच्या इथं?
प्रथा आहे.
सगळ्या अखंड गावाला?
गावाला.
हां.
आला काय? करतो आम्ही.
हां.
वडी भाकरी करायची, गवर गणोबा सगळं नेऊन आमची हिर आहे, त्या हिरीत आम्ही इथं विसर्जन करतोय.
सोडायचं. हां. हे आमचं सरकारी दवाखाना, आमचं वंदूरचं ST stand. ही वंदुरात आत जातेली कमान, ही पहिली ही कमान लागते. ही सिडनीला जातेला तिकडं रोड, हे इकडे जात्याला शेंडूर रोड. ही आमच्या इथं अशी सारखी गाडी इथं असते गॅसची. हे आमचं वंदूरचं ST stand. चौकातला कंडका ग्रुप मूर्ती गुडघ्या हात ठेवून बसलेले आहे. छान आहे, इथं बघण्यासारखी आहे. आता डेकोरेशन बघा, मस्त आहे, नाद खोळा आहे बनवले ते बी. डेकोरेशन बी कंडकाच आहे, नादच खोळा आहे. डेकोरेशन बघा इथं मस्त आहे, चालू आहे. डेकोरेशन पण छान केलेलं आहे, कंडकाच केला आहे. मुलगी बघा गवर घेऊन आली मस्त. हे आमच्या हनुमान मंदिरची कमान, ही देवात आत जातेली स्टार्ट. हे आमचं मारुती मंदिर. हे आमचं मारुती मंदिर. इथं गवर आणतात मारुती मंदिरमध्ये, इथं खेळत बसतात बायका, गौरीची गाणी, गौरी झिम्मा फुगडी खेळतात. नदीसनं गौरी बायका भरून यायला आल्यात आमच्या गल्लीच्या. हो का, नदीसनं आल्या गौरी भरून यायला आल्यात नदीवरती बायका. हे नदीला पाणी आले फुल, असं बायका असतात गौरी पूजायला सगळ्या इथं. गौरी संघ हो का, गौरी पूजल्यात. इथं आरती पण चालू आहे.
मी तपनी बा कुणी बरी कैली काग गौराई गौराई कैल मी कवीन वीन कैली मोर गणेश बा.
गवर घेऊन चालल्यात घरी, गौरी घेऊन जाईल चालल्या घरी. गौरी आपापल्या घरी चालल्या, लक्ष्मी आपल्या घरी चालली.